नववधूसाठी अतिशय सुंदर उखाणे. देवळात प्रवेश करण्यासाठी नाही कुणाला बंदी. देवळात प्रवेश करण्यासाठी नाही कुणाला बंदी. रावांच्या आयुष्यात येण्याची भेटली मला संधी. स्वप्नात पाहिले जे ते रूप हेच होते. स्वप्नात पाहिले जे ते रूप हेच होते. रावांचे नाव आज सर्वांसमोर घेते. आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे. आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे. रावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे. उंच मनोरे नव्या जगाचे. उंच मनोरे नव्या जगाचे. रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. स्त्रीशिवाय घराला नाही कशाचा अर्थ. स्त्रीशिवाय घराला नाही कशाचा अर्थ. रावांचे कष्ट मी जाऊ देणार नाही व्यर्थ. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. लक्ष्मी माते वंदन करते मनी श्रद्धेचे बळ. लक्ष्मी माते वंदन करते मनी श्रद्धेचे बळ. रावांच्या संसारी दे समृद्धीचे फळ. संसाराच्या सागरात प्रेमाची होडी. संसाराच्या सागरात प्रेमाची होडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. पानापानावर पसरले कवळे कवळे ऊन. रावांचे नाव घेते जाधवांची सून. बारीक मणी घरभर पसरले. बारीक मणी घरभर पसरले. रावांसाठी माहेर विसरले. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. रावांचे नाव घेते शिंदेची सून. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. रावांची होवो सगळीकडे कीर्ती. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी. रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी. रुपेरी सागरावर चंदेरी लाट. रुपेरी सागरावर चंदेरी लाट. रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. परसात अंगण अंगणात तुळस. परसात अंगण अंगणात तुळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे. रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना. चाफा बोलेना चाफा चालेना. रावच माझ्याशिवाय पानच हलेना. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.